हे गणराया गणपती देवा, हे गणराया गणपती देवा, घडू दे तुझी रे मला सेवा, घडू दे तुझी रे मला सेवा. हे गणराया गणपती देवा, हे गणराया गणपती देवा, घडू दे तुझी रे मला सेवा, घडू दे तुझी रे मला सेवा. चतुर्थीच्या दिवसी तुझे आगमन होई, भक्त तुझ्या नामे रंगून जाई. चतुर्थीच्या दिवसी तुझे आगमन होई, भक्त तुझ्या नामे रंगून जाई. मोदकाचा प्रसाद हवा तुला, मोदकाचा प्रसाद हवा तुला, घडू दे तुझी रे मला सेवा, घडू दे तुझी रे मला सेवा. हे गणराया गणपती देवा, हे गणराया गणपती देवा, घडू दे तुझी रे मला सेवा, घडू दे तुझी रे मला सेवा. पार्वती माता पिता महादेव, तुझ्या विना नाही दुजा कुठे ठाव. पार्वती माता पिता महादेव, तुझ्या विना नाही दुजा कुठे ठाव. सर्वा आधी तुझी पूजा देवा, सर्वा आधी तुझी पूजा देवा, घडू दे तुझी रे मला सेवा, घडू दे तुझी रे मला सेवा. हे गणराया गणपती देवा, हे गणराया गणपती देवा, घडू दे तुझी रे मला सेवा, घडू दे तुझी रे मला सेवा. पृथ्वी फेऱ्या मारण्या कार्तिक गेला, गणपतीने संधीचा डाव साधिला. पृथ्वी फेऱ्या मारण्या कार्तिक गेला, गणपतीने संधीचा डाव साधिला. माता पिता हीच पृथ्वी सेवा, माता पिता हीच पृथ्वी देवा, घडू दे तुझी रे मला सेवा, घडू दे तुझी रे मला सेवा. हे गणराया गणपती देवा, हे गणराया गणपती देवा, घडू दे तुझी रे मला सेवा, घडू दे तुझी रे मला सेवा.